जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिलांचा सत्कार, खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम संपन्न. विक्रोळी कन्नमवार नगर श्री बालगंधर्व मैदान येथे दिनांक 8 मार्च 2025 रोजी खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन तसेच कर्तृत्ववान महिलांचा सत्कार समारंभ माजी नगरसेवक उपेंद्र सावंत यांच्यातर्फे करण्यात आला होता. सलग दुसऱ्या वर्षी आयोजित कार्यक्रमात महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे भरपूर मनोरंजनपर खेळ तसेच खेळ पैठणीचा कार्यक्रमाने खेळाची रंगत वाढली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना आमंत्रित करून सुप्रिया सावंत यांच्यातर्फे गौरवण्यात आले. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमात विजेत्यांना सोन्याची नथ, पैठणी तसेच मोठ्या प्रमाणात बक्षिसे वाटप करण्यात आली. दरवर्षी जागतिक महिला दिनाच्या औचित्याने विविध स्वरूपात महिलांप्रती आदर व्यक्त करून आम्ही स्त्री शक्तीला सन्मानित करतो, असे आयोजक उपेंद्र सावंत म्हणाले. कार्यक्रमास भरघोस प्रतिसाद देत विभागातील शेकडो महिलांनी भाग घेऊन पैठणी मिळाल्याने आनंद व्यक्त केला. अनेकांनी उपेंद्र सावंत हे महिलांसाठी नेहमीच पुढाकार घेऊन विविध प्रकारे प्रोत्साहन देतात असे सांगितले. विक्रोळी विभागात मागील अनेक वर्षांपासून माजी नगरसेवक उपेंद्र सावंत यांच्यामार्फत अनेक विकास कामांचा यशस्वी मागोवा घेतला जात आहे. ते नेहमीच विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी तत्पर राहत असल्याचे दिसून येत आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.